नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये तेजस ह्या इकडे शोभाच्या घरी आल्यामुळे शोभा ही तेजसला विचारते की काय हो, तुम्ही दागिन्यांना पॉलिश करताना आणि लग्नाच्या वेळेस तुम्ही आले होते, असे पण ही शोभा आता या तेजसला बोलते. त्याचवेळेस आता जवळ आता मानसी, संपदा, निधी सर्वजण उभे असतात. त्यावेळेस संपदा जी असते ती संपदा या शोभाला बोलते की शोभा, तू असं काय बोलतेस, अगं ते मोठे अधिकारी आहेत आणि तू त्यांना तेजस बोलते का? तेव्हा आता शोभा बोलते की नाही हो, ते तर मला बोलले होते की मी दागिन्यांची पॉलिश करतो. तर जवळ उभा असलेला तेजस लगेच बोलतो की मामी, मी तुमची मस्करी केली होती. त्यावेळेस आता ही मानसी या तेजसला बोलते की अहो, तुम्हाला पोलीस स्टेशनला बोलावलं होतं, तुम्ही तिकडे जाऊन आलात का? त्यावर तेजस बोलतो की हो, आत्ताच मी जस्ट तिकडूनच आलोय. त्याचवेळेस तेजस ह्या मामीला विचारतो की मामी, तुम्हाला मला एक विचारायचं आहे, तुम्ही हा केक का फेकला हो? त्यावर शोभा लगेच बोलते की नाही हो, तसं नाही, मी असा हातामध्ये केक धरला आणि तो लगेच माझ्याकडून फेकण्यात गेला, असेही शोभा खोटं ह्या तेजसला बोलते. त्यानंतर इकडे आता ही शोभा मानसीला बोलते की मानसी, एक काम कर ना, तू यांच्यासाठी चहा बनव आणि विनी तू माझ्यासाठी गरम पिशवी घेऊन ये, असे पण शोभा आता सर्वांसमोर ह्या मानसीला बोलते. दुसरीकडे आता ह्या शोभाने जो केक फेकलेला असतो त्या केकवरती तेजस आणि मानसी दोघे मिळून छानपैकी डेकोरेशन करत असतात. इकडे असं बघायला मिळतं की छाया ही गायत्रीला दीदी दीदी असा आवाज देत घरात येते आणि बोलते की अगं बघ ना, ह्या पेपरमध्ये कसली ॲड छापून आली, प्रिंटरचा जाहीर लिलाव अशी ही ॲड यामध्ये छापून आली असल्याचं छाया ही गायत्रीला दाखवते. त्यानंतर इकडे ही गायत्री आता या छायाला बोलते की थोडंसं काजळ आहे का घरामध्ये, ते जर असलं ना तर डोक्याला लाव तुझ्या, कारण तुझ्या ह्या अनमोल जो काही डोक्याचा भेजा आहे ना त्याला नको कुणाची नजर लागायला, असे पण ही गायत्री या छायाला बोलते. मध्ये आता छायाला ही गायत्री बोलते की अगं हा आपल्याच प्रिंटिंग मशीनचा फोटो आहे आणि ही ॲड मीच पेपरमध्ये छापून टाकलेली आहे, असे पण आता ही गायत्री या छायाला बोलते. तेवढ्यामध्ये तात्या आणि सुनंदा दोघे जवळ येऊन उभे राहतात. तात्या या गायत्रीचं बोलणं ऐकतात आणि या गायत्रीसमोर हात जोडतात आणि बोलतात की प्लीज अगं गायत्री, मी तुझ्यासमोर हात जोडतो, परंतु तू आपलं जे काही प्रिंटिंगचं मशीन आहे ना ते प्लीज विकू नको, त्याचा लिलाव करू नको, असे हे तात्या या गायत्रीसमोर हात जोडून बोलतात. नंतर इकडे आता ही गायत्री बोलते की अहो तात्या, तुमच्या मुलाने घरामध्ये जी काही चोरी केलेली आहे मला सांगा, ते पैसे मी कुठून वसूल करणार, मला या प्रिंटिंग मशीनचाच लिलाव करून ते पैसे मिळवता येणार ना, असे पण ही गायत्री या तात्यांना बोलते. त्यावर तात्या बोलतात की नाही सुनबाई, ते पैसेची तजवीज मी तुला करून देतो. त्यानंतर इकडे गायत्री या तात्यांना बोलते की अहो तुम्ही एवढे पैसे कुठून आणणार, तुम्ही काय आता स्वतःला विकणार आहात की काय, असे पण गायत्री या तात्यांना बोलते. तात्या आणि सुनंदा दोघे या सुनबाईला बोलतात की अगं गायत्री, आम्ही दिवस रात्र काम करून तुझे पैसे फेडू, परंतु तू या घरातल्या जे काही प्रिंटर मशीनचा लिलाव आहे ना तो कॅन्सल कर, असे सुनंदा आणि तात्या या गायत्रीसमोर रिक्वेस्ट करू लागतात. परंतु गायत्री काही ऐकायला तयार नसते.
तर गायत्री बोलते की अहो तात्या आणि सासूबाई, तुम्ही जर अशी छोटछोटाली कामे करून माझे जर पैसे फेडणार असाल तर एक नक्कीच वर्षभर पैसे फेडायला जातील, असे पण ही गायत्री या तात्यांना बोलते. त्यावर आता सुनंदा आणि तात्या दोघेही खूप नाराज होऊन या गायत्रीकडे बघत राहतात. त्यामुळे तुमचा मुलगा काही माझे पैसे देणार नाहीये, त्यामुळे मी असा निर्णय घेतला की आता घरातल्या एक एक वस्तू करून विकून टाकायच्या आणि आपले पैसे मोकळे करून घ्यायचे, ही गायत्री ह्या तात्यांना सांगते. त्यापासून सुरुवातीला प्रिंटर मशीनचाच लिलाव करणार मी आणि आता एक एक वस्तूंची जागा बघा कशी मोकळी होती ते, असे पण ही गायत्री या तात्यांना बोलते. तेव्हा तात्या त्या प्रिंटरच्या मशीनकडे बघत या गायत्रीकडे खूप रागाने बघतात. ही गायत्री या तात्यांना बोलते की तात्या, भास्कर प्रभूंनी ह्या प्रिंटरच्या मशीनमधून किती काय आणि काय काय बातम्या छापल्या होत्या ते सर्व क्षण तुम्ही एकदा डोळ्यासमोर आणा, आठवा, असे गायत्री ह्या तात्यांना बोलते. तेवढ्यामध्ये गायत्री ही आपल्या रूममध्ये उठून जाते. इकडे सुनंदा आणि तात्या दोघेही खूप रडत असतात. दोघांच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. दोघेही त्या प्रिंटरच्या मशीनच्या जवळ येतात आणि त्या मशीनवर हात ठेवून तात्या तर खूप रडू लागतात, कारण तात्यांना खूप आठवणी असतात. इकडे सुनंदा सुद्धा बोलते की देवा काही कर, परंतु ह्या मशीनचा जो काही लिलाव करत आहे ना तो थांबव अगोदर, असे पण ही सुनंदा बोलते. इकडे असं बघायला मिळतं की तेजस आणि मानसी घरामध्ये येतात. तेवढ्यामध्ये समोर पांडुरंगाची जी मूर्ती ठेवलेली असते त्या मूर्तीकडे तेजसचं लक्ष जातं. तेजस लगेच मानसीला बोलतो की मिस लकेजाम, ही पांडुरंगाची मूर्ती तुमच्या घरामधील आहे ना? तर इकडे ही मानसी हो असं बोलते. त्या मूर्तीकडे बघून या मानसीच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. तेव्हा तेजस बोलतो की मिस लकी जाम, असं डोळ्यामध्ये कधीच पाणी आणायचं नाही, देवाच्या ह्या पांडुरंगाच्या मूर्तीकडे बघून आनंदाने जगायचं, असे हा तेजस या मानसीला जगण्यासाठी धीर देत असतो. तेव्हा मानसी तेजसकडे बघत राहते. आता हा तेजस सुद्धा या पांडुरंगाच्या मूर्तीसमोर हात जोडून उभा राहतो आणि बोलतो की पांडुरंगा, संपतरावांची तुमच्यावर खूप श्रद्धा होती. संपतरावांनी मला जे वचन दिलेलं होतं ना ते वचन मी पूर्ण करेल असे मी तुम्हाला शब्द देतो, असे पण तेजस या पांडुरंगाच्या मूर्तीसमोर बसून बोलतो. इकडे मानसी सुद्धा या तेजसच्या पाठीमागे हात जोडून उभी असते. मानसी ही आपल्या मनाशी बोलते की बाबांनी आमच्या लग्नाचं वचन माझ्याकडून घेतलेलं आहे हे यांना समजलं असेल का, असे ही मानसी आपल्या मनाशी बोलते. इकडे तेजस या पांडुरंगाच्या मूर्तीसमोर बसून बोलतो की हे बघ पांडुरंगा. आता ही मानसी सुद्धा बोलते की खरोखर बाबांनी जे वचन दिलेलं आहे ते आम्ही पूर्ण करू शकू का पांडुरंगा, असे पण मानसी या पांडुरंगासमोर हात जोडत बोलते. इकडे आता हा तेजस पांडुरंगाचे दर्शन घेऊन उठून उभा राहतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की हा तेजस जेव्हा मानसीसमोर उभा असतो तेवढ्यामध्ये सुयोगचा फोन तेजसला येतो. तर सुयोग बोलतो की नाही, आता काही जरी झालं तरी पण प्रिंटिंगचं मशीन कुणी घ्यायला तयार होत नाही, असे सुयोग या तेजसला सांगतो. त्यावर तेजस बोलतो की नाही, असं तर व्हायला नको आहे, आपलं मशीन विकायलाच नको आहे, असे पण तेजस या सुयोगला बोलतो. त्यावर सुयोग बोलतो की तुझ्याकडे गहाण ठेवायला किंवा तारण ठेवायला काही आहे का?
त्यावर तेजस नाही असं बोलतो. त्यानंतर इकडे आता आपल्या मशीनचा लिलाव होणार हे ऐकताच या तेजसच्या डोळ्यात पाणी येतं. तेव्हा मानसीचं लक्ष तेजसकडे जातं. तर मानसी बोलते की काय झालं? तर आता तेजस बोलतो की काय नाही, डोळ्यात थोडासा कचरा गेलाय. त्यावर इकडे मानसी बोलते की बघू द्या इकडे कुठे तुमच्या डोळ्यात कचरा गेलाय. आता मानसी या तेजसच्या डोळ्यामध्ये हळूच प्रेमाने फुंकर मारते. तेव्हा तेजस या मानसीकडे बघत राहतो. त्यानंतर तेजस बोलतो की नाही, आता क्लिअर झालं डोळ्यातलं. आणि तेजस या मानसीपासून थोडासा लांब होतो. तेवढ्यामध्ये मानसी तेजसला बोलते की मिस्टर राष्ट्रहित, तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवताय, तुम्ही दुसऱ्यांसाठी एवढं धावून जाताय आणि स्वतःचं दुःख का लपवताय हो, असे पण ही मानसी या तेजसला बोलते. त्यानंतर तेजस या मानसीला बोलतो की मला त्या केकमधील एखादा तुकडा मिळेल का? तर मानसी बोलते की ओ का ओ राष्ट्रहित, तुम्ही हे काय बोलताय, तो केक तर तुम्हीच ऑलरेडी वाचवलाय आणि मी तुम्हाला तुकडा देणार नाही का, असे म्हणत मानसी ही किचनमध्ये त्या केकचा तुकडा आणण्यासाठी जाते. संपदा ही तेजस समोर येते आणि बोलते की तेजस साहेब. त्यावर तेजस बोलतो की नाही मामी, मला साहेब नाही म्हणायचं तर तेजस म्हणायचं. त्यावर संपदा बोलते की अहो हे जे काही झालं ना ते खूप वाईट झालं. आता तेजस या संपदाला थोडंसं गप्प राहण्यासाठी सांगतो. तर तेजस या संपदाला बोलतो की इथून पुढे अजिबात कसलंच टेन्शन घ्यायचं नाही आहे, हा मुलगा आहे ना तुमच्या पाठीमागे तुम्हाला साथ द्यायला, तुम्ही तर मला मुलगाच मानता ना, असे पण तेजस या संपदाला बोलतो. आता संपदाने तेजससाठी जो चहा आणलेला असतो तो चहा संपदा ही तेजसच्या हातात देते. तेवढ्यामध्ये मानसी ही डब्यामध्ये या तेजसला केक देते. तर मानसी ही आपल्या हातामध्ये जो केकचा डब्बा असतो तो डब्बा ह्या तेजसच्या हातात देते आणि बोलते की अहो डब्बा विसरला की काय केकचा. त्यावर आता हा तेजस ती कब्बशीच घेऊन चाललेला असतो. तेव्हा तेजस बोलतो की मी विसरलोच, मी कब्बशीच घेऊन चाललो. त्यानंतर इकडे संपदा थोडीशी हसते. तर आता हा तेजस या संपदाला बोलतो की आई असं हसत राहायचं नेहमी बरं का. त्यानंतर आता ही मानसी खूप खुश होते. तेजस तेथून जातो. तर संपदा बोलते की खरोखर हाच आपल्याला साथ देईल आणि हा आला की आपल्याला असं खूप मोठं भरभरून आल्यासारखं होतंय, असे पण आता ही संपदा या मानसीला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की रणजित हा इकडे आपल्या ऑफिसमध्ये बसलेला असतो. तेवढ्या तिथे तेजस येतो. तर आता तेजस या रणजितच्या ऑफिसमध्ये येतो तेव्हा रणजित या मानसीचे सर्व काही लग्नामधील असणारे फोटो बघत असतो. तर आता तेजस बोलतो की खरोखर तुमच्या दोघांची जोडी एकच नंबर दिसतेस बरं का. तरीसुद्धा या रणजितचं काही लक्षच नसतं. रणजित या मानसीचेच फोटो बघण्यामध्ये पूर्णपणे व्यस्त बस झालेला असतो. त्यानंतर रणजित विचारतो की तुम्ही इथे कसे? त्यावर तेजस बोलतो की तुमचं जे कडू झालेलं तोंड आहे ना ते गोड करण्यासाठी मी इथे आलो आहे, असे तेजस या रणजितला बोलतो. त्यानंतर तेजसने जो मानसीने दिलेला केक आणलेला असतो तो केक हा तेजस या रणजितला खायला देतो आणि बोलतो की बघा खाऊन कसा आहे. त्यावर रणजित थोडासा केक खातो आणि बोलतो की छान आहे. त्यावर इकडे हा तेजस बोलतो की छानच असणार ना तो केक, कारण तुमच्या होणाऱ्या बायकोने हा केक बनवला आहे, मी आत्ताच मानसीला भेटून आलो आहे, असे तेजस या रणजितला सांगतो. त्यावर आता रणजित लगेच खुश होतो. त्यानंतर तेजस या रणजितला बोलतो की आता तुमच्या दोघांचं लग्न बघा मी कसं लावून देतो तो, असे पण आता तेजस या रणजितला बोलतो. त्यावर रणजित खूप खुश होतो आणि बोलतो की हो का, खरोखर तुम्ही आमचं दोघांचं लग्न लावून द्या.
त्यानंतर मित्रांनो उद्याच्या भागामध्ये आता ह्या गायत्री प्रभूने ह्या प्रिंटिंग मशीनचा लिलाव तर पूर्णपणे फायनल केलेला असतो आणि हे मशीन पूर्णपणे विकायला काढलेलं असतं. सर्वजण समोर बसलेले असतात. तेव्हा ही गायत्री बोलते की हे आहे प्रभूंचं ऐतिहासिक जुनं प्रिंटिंग मशीन, हे आपल्याला नक्कीच सर्व काही इतिहास सांगू शकतं, असे पण ही गायत्री सर्व जनसमुदायाला सांगू लागते. तेवढ्यामध्ये आता इकडे गायत्री जेव्हा बोलते की ह्या मशीनचा सर्व इतिहास कोण सांगू शकतं, तर आता इथे ही ही मानसी तिथे येते. तर आता तेजससुद्धा समोरच उभा असतो. तर मानसी बोलते की ओ गायत्री, मी सर्व ऐतिहासिक इतिहास सांगू शकते बरं का, असे पण आता ही मानसी या गायत्रीला बोलते. आता या मानसीचा आवाज ऐकताच इकडे हा तेजस आपल्या मनाशी बोलतो की लकी जाम इथे कशा आल्या. तर मित्रांनो आता ही मानसी या गायत्रीला त्या मशीनचा सर्व इतिहास सांगू शकणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.